नुकतंच अ, महायुतीकडून अ, बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागं अ, काही नागरिक आलेले आहेत, हिमायतनगरहून आलेले आहेत. आप- आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं मतदारसंघामधील येणाऱ्या उमेदवाराकडून काय मतदारांना अपेक्षा आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये त्यांना अ, मतदान करायचं आहे आणि काय अपेक्षा घेऊन घेऊन या ठिकाणी आले आहेत. अ, नेमकं काय अपेक्षा घेऊन आलात या ठिकाणी, मागच्या वेळेसचा उमेदवार कसा होता आणि या उमेदवाराला जर आपण मतदान करणार आहोत, काय पाहून मतदान करणार आहोत?
आम्ही या उमेदवाराला मतदान पाहण्यासाठी करणार आहोत की शेतकऱ्याची जी गंभीर अवस्था आहे, विशेषतः पाण्याचा प्रश्न. हिंगोलीमध्ये धरण आहे, इसापूर धरण, धरण उशाला पण कोरड घशाला अशी अवस्था आमची झालेली आहे. विशेष करून हिंगोली मतदारसंघामध्ये धरण असून त्याचा फायदा नांदेड जिल्ह्याला त्या ठिकाणी होतो आहे. म्हणून आमची हेच मागणी आहे की हिमायतनगर तालुका असेल किंवा हदगाव तालुका असेल किंवा इकडे वसमत, कळमनुरी काही भागात बऱ्याच प्रमाणात शेतीला पाण्याची व्यवस्था नाही. जसे की साठवण तलाव, कॅनॉल हे जर केलं तर या ठिकाणी अतिशय चांगलं होईल आणि कॅनॉल साठवण तलाव जर केलं तर बेरोजगारी नक्कीच मुक्त होईल आणि शेतकऱ्याला तेवढीच अपेक्षा आहे. म्हणून होणाऱ्या उमेदवाराकडून आम्हाला तीच अपेक्षा आहे की आत्तापर्यंतचे उमेदवार आले पण ते घराणेशाही राजकीय याच्यातून आलेत, म्हणून त्यांना त्या शेतकऱ्याचं विशेष घेणं देणं नव्हतं. पण असा उमेदवार हा आज मी फॉर्म भरायला आलेत, त्यांचा साथ द्यायला आलो की त्यांच्याकडून अपेक्षा आहे की आम्हाला शेतीला पाणी मिळेल आणि शेतीला पाणी मिळालं तर शेतकरी समृद्ध, शेतकरी समृद्ध तर सर्व समृद्ध आणि बेरोजगारी त्या ठिकाणी मुक्त होईल. कारण बेरोजगार त्या ठिकाणी शेतीमध्ये गुंतेल, माळ भाजीपाला काढेल, पिकं काढेल, म्हणजे ज्याच्याकडून त्याच्यातून पैसा निर्माण होईल. म्हणून बेरोजगारी मुक्त होण्याचा मार्ग एकच आहे, शेतीला पाणी, एवढीच आम्हाला अपेक्षा आहे.
शांता गेली, शालू गेली, आता आला बाबूराव. अ, बाबूराव कदम यांच्याकडून काय अपेक्षा आहे? आपण त्यांच्या समर्थनात आला.
बाबू बाबुराव सर्वसामान्य कुटुंबातून आलेला असून मागल्या बारीला त्यांनी थोड्या यानं पडलेत, या बारीला येतील अशी आशा आहे आणि आमच्या भागात पाणी होईल आणि कारखाना आहे ते सुरळीत चालेल. दुसरीकडला ऊस आणतात मग आमचा ऊस जात नाही, एवढीच अपेक्षा त्याच्याकडून आहे.
आणखी काही नागरिक आहेत अ, म, आपल्याकडं अ, या ठिकाणी. आपण कुठून आलात,
पारडी पोहकर, तालुका सेनगाव.
कुणाच्या समर्थनात आपण आलात?
सर्जेराव खंदारे अपक्ष उमेदवार.
हं.
त्यांच्या
सर्जेराव. काय उमेदवाराकडून अपेक्षा आहे तुम्हाला आता?
उमेदवाराकडून एवढीच अपेक्षा आहे की जे आता आमची आम्ही खेडेगावातून आलेले सर्वजण, ते खेडेगावामध्ये कोणतीच सोयीसुविधा आम्हाला उपलब्ध होत नाही की आणि सर्व जे आता उमेदवार जे झालेत ते सर्वजण सिटीमधूनच आलेले आहेत. तर खेड्याची कोणाला बी अपेक्षा नसते की बा खेड्यामध्ये काय अडचणी आहेत. तर आम्हाला असं वाटतं की आमच्या खेड्यातून जे उमेदवार निवडून येईल ते आमच्या खेड्याचे ज काहीतरी थोडी विचार करेल त्याचा की बाबा खेड्यामध्ये काहीतरी सुविधा द्यावं लागतील म्हणून. रस्ते नाही, पाणी नाही, पाणी टंचाई आता उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं आहे, रस्त्याची अडचण आहे. तर आमची एवढीच अपेक्षा आहे की बाबा सर्व जे इथून पुढे मागे जे झालेले उमेदवार आहेत त्यांनी अजून तेवढं काय लक्ष दिलेलं नाही. आता जे आम्ही याच्या मागं आलो त्यांनी लक्ष द्यावं याच कारणाने आम्ही सोबत आलेलो आहे.
मामा, आपण कुठून आलात?
किनवट.
किनवट.
कुणाच्या समर्थनात आला तुम्ही?
हा.
कुणाच्या समर्थनात आलात फॉर्म भरण्यासाठी तुम्ही?
मोदीच्या.
आपलं मत यावेळेस कोणाला असेल?
मोदी.
मोदीला. आपण कुठून आलात?
पारडी वगैरे.
पार्टी. आपलं मत कोणाला असेल?
मग जे आरक्षणासाठी लढेल त्याच्यासाठी आमचं मत आहे.
बरं. तुम्ही कुठून आलात?
आम्ही पिंपळगाव फाटा.
तुमचं मत कोणाला असेल?
हां, आमचा मत सुरळीत आतापर्यंत मोठमोठे कामं चांगले झाले, आम्हाला अभिनंदन आहे.
तुमचं मत?
अजून पुन्हा असेच व्हावं आणि ग्रामीण भागाची जरा सुधारणा व्हावं अशी इच्छा आहे. त्यासाठी आम्हाला उमेदवार असाच पाहिजे.
सध्या कोणाच्या समर्थनात आहे नेमकं? कोणता उमेदवार?
हां,
कोणता उमेदवार
मागचा
आता सध्या ते स- कोण्या कोणत्या उमेदवाराच्या सम हेमंत पाटील.
हेमंत पाटील.
हेमंत पाटीलच्या समर्थनात आले. मामा, तुम्ही कोणाच्या समर्थनात आले?
एकच नाही नाही आम्ही बोलत नाही आम्ही.
हेमंत पाटील यांच्या समर्थनात आलेत. हेमंत पाटील यांचं तिकीट अ, कट केलेलं आहे आणि हेमंत पाटलाच्या समर्थनात या ठिकाणी काही आले. त्यांना त्यांना नेमकं उमेदवार कोण आहे हेच माहीत नाही आतापर्यंत. मामा मामा कोणाच्या समर्थनात आले? हेमंत पाटील यांच्या समर्थनात आले तर त्यांना हे सुद्धा माहीत नाही उमेदवार कोण आहे ते. आणखी काही नागरिक या ठिकाणी आहे तुम्ही या ठिकाणी आणखी काही आणखी काही अ, दादा, अ, शक्ती प्रदर्शन आहे, कोणाच्या समर्थनात या ठिकाणी?
आर्यन बांगर हाटेकर.
आर्यन बांगर हाटेकर. नेमकं मत अ, को कोणत्या मत याच्यावर देणार तुम्ही आता?
विकासाच्या मुद्द्यावर.
विकासाच्या मुद्द्यावर. आर्यन बांगर हाटेकर. अ, सध्याचे उमेदवार कोणता आहे तुमचा इथं?
आर्यन बांगर हाटेकर.
आर्यन बांगर हाटेकर यांच्या समर्थनात या ठिकाणी आलेले आहेत. असे काही नागरिक या ठिकाणी आलेले आहेत की ज्यांना उमेदवाराचं नावसुद्धा माहीत नाही. असे काही नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. नेमकंच या शक्ती प्रदर्शनामध्ये नेमकं कोणाचं भवितव्य अवगवतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.